नमस्कार मंडळी, आज आपण बघतोय पावसाळी रानभाजी कुर्डूची भाजी. कुठल्याही प्रकारची औषध फवारणी किंवा खताशिवाय आपोआप उगवलेली ही रानभाजी बनवायला एकदम सोपी आहे. सगळ्यात आधी कुर्डूची भाजी साफ करून घेऊया. मी इथे एक जोडी कुर्डूची भाजी घेतली आहे. ह्याची कोवळी कोवळी पानं तोडून घ्यायची. लक्षात ठेवायचं, भाजी कोवळीच पाहिजे, जून झाली तर तितकी चांगली लागत नाही. प्रत्येक पावसाळी रानभाजीत औषधी गुणधर्म असतात, त्यामुळे सीझन असतो तेव्हा खाल्ल्या पाहिजेत. भाजी निवडल्यानंतर भरपूर पाण्यात धुवून घेते. तर 4-5 मिनटं भरपूर पाण्यात भाजी अशी बुडवून ठेवली की भाजीला लागलेली माती वगैरे निघून जाते. ह्या भाज्यांवर कीटकनाशक फवारणी वगैरे नसते, पण माती, छोटी छोटी पाखरं वगैरे असू शकतात, त्यामुळे 2-3 पाण्यात स्वच्छ धुवून अशी चाळणीत निथळायला ठेवायची. भाजी 5 मिनटं निथळल्यानंतर बारीक चिरून घेतले. आता फोडणी करायला घेऊया. त्यासाठी लोखंडी तव्यात घालूया तेल. अशा भाज्यांना तेल थोडं जास्त लागतं. तेल तापलं की ह्यात घालूया 8-10 पाकळ्या ठेचलेला लसूण. लसूण तेलात थोडासा लालसर होऊ द्यायचा. त्यानंतर ह्यात घालूया 2 हिरव्या मिरचीचे तुकडे आणि एक बारीक चिरलेला टोमॅटो. तर आज मी ही भाजी कांदा न वापरता लसणावरच करणार आहे, म्हणजे थोडीशी वेगळी चव. हे थोडंसं परतलं की ह्यात घालूया चिमूटभर हिंग आणि बारीक चिरलेली कुर्डूची भाजी. शक्यतो अशा भाज्या लोखंडी तव्यात आणि ताज्या ताज्याच करायच्या, म्हणजे चव छान येते. गॅस मी मीडियम ठेवलाय. मागच्या वर्षी मी कुर्डूची भाजी कांदा आणि मुगडाळ घालून दाखवलेली, तशीही छान लागते, त्याची चव वेगळी आणि ह्याची चव वेगळी. तर कांदा आणि डाळ घातलेल्या कुरडूच्या भाजीची रेसिपी बघायची असल्यास त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही चेक करू शकता. मीठ अजून घातलेलं नाही आहे. 2 मिनटं परतल्यानंतर बघा भाजी किती कमी झाली आहे. अशी कोवळी भाजी पाहिजे, म्हणजे मस्त लागते. आता गॅस कमी करून झाकण देऊन शिजवायचं. 2 मिनटानंतर बघूया. भाजी अशी थोडीशी शिजली की मग मिठाचा अंदाज बरोबर येतो. आधीच जर घातलं तर मग जास्त होऊ शकतं मीठ. तर आता चवीनुसार मीठ घालून मिक्स करून घेते. पाव चमचा हळद घालूया. थोडंसं खोवलेलं खोबरं होतं ते पण घातलं आहे. खोबरं असेल तर घाला किंवा नाही घातलं तरी भाजी छानच लागते. आता गॅस कमी करून मंद गॅसवर शिजवायचं. भाजी मस्त कोवळी असेल तर 7-8 मिनिटातच शिजते. चपाती, भाकरी किंवा आमटी भातासोबत खूप मस्त लागते. नक्की घरी ट्राय करून बघा आणि आवडल्यास तुमच्या मैत्रिणीसोबतही शेअर करा.